Audio Jungle.
Belhe येथे स्वामिनी महिला बचत गटाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्मिताताई पंकज कणसे यांचं त्या ठिकाणी आगमन झालं. महिला बचत गटातील महिलांनी त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत केलं. हळदी कुंकू लावून त्यांना वाणही देण्यात आलं. या कार्यक्रमप्रसंगी स्मिताताई कणसे व पंचायत समितीचे उमेदवार राजू शेठ पिंगट यांनी आपले मनोगतही व्यक्त केले व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. धनुष्यबाण हे चिन्ह आमचे असून आम्हाला या निवडणुकीमध्ये मतदान करण्याचं आवाहन यावेळी पिंगट व कणसे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता बांगर यांनी केलं तर आभार निलेश कणसे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आपलं मत राजूदादांना, आपलं मत स्मिताताईंना, या दोन्ही उमेदवारांना आपल्याकडून कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झाली नाही पाहिजे एवढं बोलते. खिचकेतान धनुष्यबाण, खिचकेतान. धन्यवाद.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी सौ स्मिता कणसे व मी राजू पिंगट आम्हाला दोघांनाही शिवसेना पक्षाकडून शिंदे गट आपले लाडके भाऊ 1500 ज्यांनी चालू केलं त्यांच्याकडून उमेदवारी मिळालेली आहे. तरी आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो की आपले बहुमूल्य मत आमच्या धनुष्यबाणाच्या बटन दाबून शिवसेनेला द्यावे व आपले 1500 चालू ठेवावे, हे फार गरजेचे आहे. तेव्हा सगळ्यांनी धनुष्यबाणाच्या चित्रावर शिक्का मारावा, आपले बहुमूल्य मत आमच्या दोघांना द्यावे अशी मी आमच्या सर्वांना शिवसेना पक्षातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
माझा नमस्कार. खरं तर मला माहिती उशीर झालाय, त्याबद्दल मी सुद्धा तुमची सर्वांची पुन्हा एकदा माफी मागते. आज आपल्या या बेल्हे गावातील सर्व बचत गटांच्या माध्यमातून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे यांनी आयोजित केला आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एवढी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करते. आज खरं तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. 5 तारखेला आपलं मतदान आहे. तर या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटातून उमेदवार म्हणून मी सामोरे जाणार आहे आणि आज निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्हा सर्वांचा मतदानरूपी आशीर्वाद हा माझ्या पाठीशी राहू द्या, ही तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करते. माझ्यासोबतच आपल्या बेल्हे गटातून राजूदादा पिंगट हे देखील पंचायत समितीचे उमेदवार आहेत. तर आम्हा दोघांनाही धनुष्यबाण या चिन्हावरील बटन दाबून तुम्ही सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करा, ही तुम्हा सर्वांकडून एक अपेक्षा व्यक्त करते. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हा सर्वांची जेवढी काही कामं आहेत जी महिलांबद्दल जी कामे असतील ताई, जी लघु उद्योग वगैरे बचत गटांच्या माध्यमातून आपण सर्व काही ती कामे करण्याचा प्रयत्न करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. आणि मला माहिती उशीर खूप झालेला आहे, जास्त काहीच बोलणार नाही. तुम्ही सर्वच जण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
कुंकवाच्या समारंभाच्या निमित्ताने जे महिला स्वामिनी बचत गट आहे त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि महिला बचत गटाच्या वतीने ज्या ज्या महिलांना आमंत्रित केलं त्या किंबहुना सर्व महिला इथे उपस्थित झाल्या. मी सगळ्यांचे या उमेदवारांच्या वतीने उपस्थित महिला बचत गट असेल त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर नाव घेतलं तर स्मिताताई असेल, परत आपली योगिताताई असेल, सगळ्याच असतील, सगळ्याच महिला आहेत, सगळ्यात ताईबाई अक्का विचार करा पक्का आणि धनुष्यबाणालाच मारा शिक्का, हीच विनंती करतो, थांबतो. राम.